रामकृष्ण हरी मैत्रिणो, मी Sangita Kale. हे बघा, माझ्या यूट्यूबमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना काहीतरी वेगळं, म्हणजे आज संध्याकाळच्या स्वयंपाकाला काहीतरी वेगळं करायचं. हे बघा, कढई मी आता तापाय ठेवलेली आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे तो आता, आणि उभा चिरलेला आहे मी, तो आपण त्याच्यात टाकूया. मी काय बनवणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे, तोपर्यंत आपण हे वाटण परतून घेऊया. वाटण नाही, सॉरी, हे जे लागतं ना आपल्याला ते परतून घेऊया. हो का, मिरच्या टाकलेल्या आहे उभ्या कापलेल्या दोन, आणि टोमॅटो बी मी टाकून देते. आता हे संपूर्ण मी टाकून दिलेलं आहे आणि आलं लसणाची पेस्ट बी टाकली. आता आहे ना मी ते संपूर्ण सगळं परतून घेते आणि एवढं छान होतं ना संध्याकाळचं आपल्याला दोनच गोष्टी करायच्यात फक्त. बघा, तेजपत्त्याची दोन पानं टाकते. खूप कंटाळा आला आहे स्वयंपाकाचं, मग काय करायचं आता, याने तर पोट बी आपलं भरलं पाहिजे. मग काय करायचं, तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी सुंदर मसाले भात करायचा आहे. की आता भाकरी थापायचा वेळ कंटाळा आला आहे, सगळ्याचा कंटाळा आला आहे, खूप कंटाळा आला आहे. आपण हे बघा, आता मी जिरी टाकते त्याच्यात, कारण की जिरी आधी मी टाकली नव्हती. आता हे पूर्ण चांगलं परतून घेते एकदम कलर येस तोपर्यंत. आणि त्याच्यात आता आपण हे बघा, मी काही घरचे मसाले टाकते, ते बी मापातच टाकणार आहे. आणि याच्यात वेगळे कोणते मसाले टाकणार नाही आहे, आपले जेवढे घरात आहे तेवढेच टाकणार आहे आणि त्यांनीच बनवणार आहे. आणि त्यांनीच खूप छान अगदी चव येते एकदम मस्त. याला नाही बिर्याणी भाताचा मसाला टाकणार व कशाचाच मसाला नाही टाकणार, आपले घरगुती. आणि ही छोटीशी मटण मसाल्याची पुडी आहे ती बी मी टाकते. आणि आता पूर्ण मी हे हलवून घेते, कारण की मस्तपैकी ते परतलेलं आहे आपलं. हे बघा, हे अर्धी वाटी मी गाजर छान चिरून धुवून घेतलेलं आहे, ते बी मी त्याच्यात टाकून देते. अगदी साधा सोप्पा हा भात आहे. हे का वल्ले वाटाणे ते बी मी टाकलेले आहे त्याच्यात. इथं एक वाटी कॉर्न घेतलेत ते बी टाकलेत आणि हरभरे घेतलेत एक वाटी, म्हणजे थोडीशी कमी आहे. आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे तो बी मी त्याच्यात टाकून देते. आता हे मटेरियलनीच अर्धी कढई भरली बघा, म्हणजे तुमच्या अजून जर काय असलं तर तुम्ही घालू शकता. खूप सुंदर लागतो हा भात. आणि असं सगळं संपूर्ण. आणि ते कॉर्नचे दाणे आहे ना ते तर एवढे छान लागतात ना दाताखाली आल्यावर, तिखट गोड अगदी त्याची चवच वेगळी लागते.
आणि आपला भात बी आहे ना असा मोकळा सुटसुटीत होणार आहे बघा. असं पूर्ण मी आता हलवून घेतलेलं आहे. आणि हो का हे तांदूळ मी धुवून घेतलेलं आहे, एकच वाटी आहे, छोटी एक वाटी आहे. आणि कोळंबचं तांदूळ आहे ते बघा मी आता पूर्ण हलवून घेते. आणि तुम्हाला माहिती आहे कोळंबचं तांदूळ असं एकदम मोकळं सुटसुटीचं होतं. आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आता. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि काही चूक झाली असेल तर ते बी सांगा. हो का मी पाणी अगदी उकळलेलं पाणी आहे ते त्याच्यात ओतते आता. पूर्ण कढई भरून ओतलेलं आहे, उगाच थोडंसं कमी आहे. आणि आपण आता मस्तपैकी त्याला हलवून घेऊया, कारण की आपलं मीठ संपूर्ण ठिकाणी पांगण. आणि मूठभर कोथिंबीर चिरलेली आहे ती टाकून देऊया त्याच्यात. फक्त मी कढीपत्ता नाही टाकलेला, माझ्याकडं नव्हता त्याच्यामुळं मी टाकला नाही. तुमच्या का असला तर तुम्ही नक्की घाला. आणि हो का गावरान तूप अगदी ते सुद्धा भरपूर टाकते. गावरान तुपाने एक अशी वेगळीच त्याची चव लागती आणि सुगंध बी खूप छान येतो. आता मी त्याच्यावर झाकण ठेवून देते. आता आपण बघूया आपला भात किती शिजला आहे, किती राहिला आहे. अजूनही त्याच्यात कच्चापणा आहे थोडा. थोडीशी बाकी राहिलेली आहे बघा भाताला आता. गरम येते, भाजते. आपण आहे ना त्याला आता दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे, म्हणजे झाल्यात जमा येतो, किंचित थोडीशी आहे त्याच्यामुळं दुसऱ्या गॅसवर त्याला जरा बारीक करून ठेवूया. आता हे का मी इथं लापशीचं तांदूळ घेतलेलं आहे, पावशेर तांदूळ असन आणि अर्धा किलोला थोडा वर गूळ आहे. हे का ते पाणी बी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यात गूळ टाकून उकळून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण कुकर ठेवूया.
लापशी म्हणजे ही सगळ्यांना आवडतं एक पदार्थ आहे. म्हणजे हा जुन्या काळापासून हा पदार्थ आपला चालू आहे. आता हो का मी भरपूर त्याच्यात गावरान तूप टाकते, म्हणायचं असं एक वाटीचं तरी मान असन एवढं तूप टाकते मी. आता हे आपण पूर्ण पाघळून देऊया तूप त्याच्यात. बघा तूप पाघळले. आता हे घेतलेलं लापशीचं आहे ना आपण त्याच्यात टाकून देऊया. आणि आता मस्तपैकी असा खरपूस कलर व त्याला भाजूया. पण आहे ना अजिबात असं म्हणजे थांबायचं नाही की ते सारखं त्याला हलवीत राहायचं, लागलं नाही पाहिजे खाली अजिबात. हे बघा त्याला कलर यायला लागलेला आहे, कारण की लापशी आमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडते. आणि त्याला हो का लागणारं काजू बदाम आणि विलायची पावडर 1 चमचा आणि खोबरं किसून घेतलेलं आहे मी. मी एवढंच साहित्य टाकायचं आहे. तुम्हाला जर अजून काय टाकायचं असं तुम्ही टाकू शकता ड्रायफ्रूट. मी एवढे टाकून देते कारण की आता ते त्याच्यात परतून निघणार आहे. अगदी छान पद्धतीने परतणार आहे बघा. कारण की मी आधी नाही परतून घेत, आपल्याला हे परतायचं असतं त्याच्यातच टाकून मी परतून घेते. अगदी ते बी व्यवस्थित परतून निघतं. फक्त विलायची पावडर आपल्याला नंतर टाकायची. ह्या का सगळं झालेलं आहे परतून. आता आपण ते गुळाचं पाणी त्यात ओतून देऊ. उकळलेलं पाणी येते. ह्या का वाफ पार हाताला त्याला डायरेक्ट उकळीच यायला लागली. पाणी बी अगदी 1.5 लिटर पाणी आहे त्याला. आता विलायची पावडर आपण टाकून घेऊया आणि संपूर्ण ते हलवून घेते बघा मी. एवढी सुंदर लागते ना लापशी खायला. जुन्या काळातून आलेला हा पदार्थ आहे एकदम. आणि उगाच चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त बी नाही टाकायचं, नकळत टाकायचं आपल्याला. आणि हा पदार्थ म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात आवडतो असा हा पदार्थ आहे लापशी. आणि मैत्रिणींनो करून बघा आणि जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करीत जा तुम्ही. आणि मला माहिती तुम्ही माझ्या व्हिडिओ बघताय, नक्की बघत जा. आता आपण बघूया आपला कुकर झालाय, आपली लापशी कशी झाली.
वा, बघा किती सुंदर तिला कलर आला एकदम. मी आता संपूर्ण तुम्हाला काढून दाखवते. हो का, अगदी मोकळी फडफडीत झालेली आहे, खूप छान. आता मी तुम्हाला दोन्ही बी काढून दाखवते हे. कधी भाकरी करायचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने जेवण करायचं, खूप छान, अगदी पोट भरून माणूस खातं. हो का, भात बी आपला एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आणि कसं वाटतं तुम्हाला हे माझं ताट बघून? जेव्हा थोडीशी कोथिंबीर पेरते बघा कसं वाटतं. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.